आपण उत्तर महाराष्ट्रामध्ये बोलताना जळगावमध्ये 61.35%, धुळ्यामध्ये 65% मतदान, 65.24, नंदुरबारमध्ये 69% नेहमीप्रमाणे जास्त मतदान आणि नाशिकमध्ये 67.57%. संतोष सोनवणे, मतदान घटलं का 2019च्या तुलनेत की वाढलं आणि याचा नेमका काय कुणाला फायदा किंवा तोटा होऊ शकतो?
मनोज सर, मी एक सरळ सांगतो की मतदानाचा टक्का 2019 मध्ये हा कमी होता आणि 2024 मध्ये हा मतदानाचा टक्का वाढलेला आहे. आणि यामध्ये सर्वात महत्वाचं असे की महिलांचं मतदान हे 1 ते 2% वाढले, जे मागच्या वेळेस 2019 मध्ये जे मतदान झालं होतं ते जळगावचा जर विचार केला 61.33% होतं आणि आता त्या 1.5 ते 2% वाढ झालेली आहे. यामध्ये जर बघितलं की उत्तर महाराष्ट्रातील नाशिक असेल, नंदुरबार, धुळे, जळगाव हे जे बेल्ट या मध्ये सर्वाधिक जास्त मतदान ह्या वेळेस झाले आणि यामध्ये महिलांचा टक्का जो आहे हा जास्त प्रमाणात 1.5 ते 2% महिलांचं मतदान दिसेल. रांगा जर आपण बघितलं की व्हिज्युअल मध्ये जर उत्तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर महिलांच्या रांगा ज्या आहेत ह्या मतदानाला लागल्या होत्या. त्याच्यामुळे याचे निकाल जर बघितलं की आपण थोडेसे वेगळे लागू शकतात आणि अंदाज बांधणं सुद्धा मुश्किल जरी असलं तरी हा संपूर्ण मतदानाचा टक्का हा महिलांच्या हातात आहे आणि त्याच्यामुळे कदाचित नवीन वोटर सुद्धा यामध्ये जोडले गेलेले आहेत, ते सुद्धा आपण नाकारू शकत नाहीये. दुसरं असं की हा थेट फायदा जो आहे महायुतीला होऊ शकतो असा स्पष्ट अंदाज वर्तवला जातोय. कारण याचं जर बघितलं की मागच्या वेळेस 2019 मध्ये जळगाव जिल्ह्याचा विचार केला किंवा उत्तर महाराष्ट्राचा विचार केला की सर्वाधिक जागा ह्या युतीला आल्या होत्या, म्हणजे त्यावेळेस शिवसेना आणि भाजप एकत्र होती. सर्वाधिक जागा जर बघितलं आणि त्यामध्ये विकास आघाडी जी होती त्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती, यांना मोठा फटका बसला होता.
अगदी
इथे सुद्धा जर बघितलं आता एक्झिट पोल्स मध्ये जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा, महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रात सर्वाधिक जागा ह्या महायुतीला दाखवण्यात येत आहे. आता ऍक्सिसचा एक रिपोर्ट आला आज, त्यामध्ये जवळजवळ 38 जागा ज्या आहेत त्या 38 जागा ह्या महायुतीला दाखवण्यात येत आहे, तर फक्त त्यातल्या 7 ते 8 जागा ह्या महाविकास आघाडीला दाखवण्यात येत आहे. एकंदरीत जर बघितलं की या उत्तर महाराष्ट्र
अगदी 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 मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येणार आहे. राजकीय विश्लेषक सुभाष